सर्वात महत्त्वाची गरज बनली आहे. परंतु तुम्हाला माहीत आहे का की माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाचे प्रमुख साधन असलेल्या संगणकाच्या पहिल्या निर्मितीपासून 5 पिढ्या मानण्यात येतात. तुम्हाला या पिढ्यांबद्दल काही माहीत आहे का? चला आपण संगणकाच्या या सर्व पिढ्यांची व त्याच्या प्रकारांची माहिती मिळवूया, तसेच त्यांच्या वैशिष्ट्यातील फरक जाणून घेऊया. संगणकाची पहिली पिढी. पहिल्या पिढीतील संगणकाने व्यावसायिक संगणक युगाची सुरुवात झाली. पहिल्या पिढीतील संगणक विकसित करण्याचे श्रेय मॉकली आणि एकर्ट या दोन वैज्ञानिकांना जाते. संगणकाच्या पहिल्या पिढीत एनिॲक हा संगणक तयार झाला. हा संगणक तयार करताना त्यात व्हॉल्व्ज वापरले गेले होते. पहिल्या पिढीतील संगणक त्याला पुरवलेल्या माहितीची गणना करू शकत होते, परंतु या संगणकात बऱ्याच त्रुटी होत्या, जसे की त्यांचा आकार फारच मोठा होता आणि त्यांचा वेगही बराच कमी होता. त्यांचा विजेचा वापर खूप जास्त होता, त्यामुळे त्यामध्ये लवकरच उष्णता निर्माण होई. या संगणकांवर पूर्णपणे विसंबून राहता येत नसे, तसेच त्यांच्या देखभालीतही बऱ्याच समस्या येत असत. संगणकाची दुसरी पिढी. दुसऱ्या पिढीतील संगणकांमध्ये ट्रान्झिस्टरचा वापर केला गेला. हे संगणक पहिल्या पिढीतील संगणकापेक्षा आकाराने लहान होते. यांचा विजेचा वापरही कमी होता, त्यामुळे जास्त उष्णता निर्माण होत नसे, तसेच ते अधिक अचूक होते. परंतु या संगणकांचे तापमान वाढू न देता सतत योग्य ठेवण्याची तसेच वारंवार देखभाल करण्याची आवश्यकता भासत असे. त्याचप्रमाणे या संगणकांचा वापर फक्त काही विशिष्ट कामे करण्यासाठीच होत असे. संगणकाची तिसरी पिढी. तिसऱ्या पिढीतील संगणकांमध्ये इंटिग्रेटेड सर्किट्स IC चा वापर केला गेला. हे संगणक त्यांच्या अगोदरच्या पिढ्यातील संगणकांपेक्षा आकाराने लहान, जलद, विश्वसनीय तसेच अधिक अचूकतेने काम करणारे, कमी खर्चिक, कमी वीज वापरणारे आणि त्यामुळेच कमी उष्णता निर्माण करणारे होते. या संगणकांच्या देखभालीचा खर्च कमी येत असे. तसेच हे संगणक काही विशिष्ट कामे करण्यापुरतेच मर्यादित न राहता इतरही सामान्य कामे करण्यासाठी देखील वापरले जात होते. IBM 370 हे तिसऱ्या पिढीतील संगणकाचे उदाहरण आहे. मात्र तिसऱ्या पिढीतील संगणकांमध्ये असलेल्या काही उणीवा म्हणजे या संगणकांना वातानुकूलन यंत्रणेची तसेच त्याच्या निर्मिती करतेवेळी अत्याधुनिक तंत्रज्ञानाची आवश्यकता भासत असे.
संगणकाची चौथी पिढी. मायक्रोप्रोसेसरच्या संशोधनाने संगणकाच्या चौथ्या पिढीचा उदय झाला. ॲपल मॅकिंटोश हा संगणक म्हणजे चौथ्या पिढीतील संगणकाचे उदाहरण आहे. या पिढीत संगणकाचा आकार आधीच्या तुलनेत लहान झाला. हे संगणक त्या अगोदरच्या सर्व पिढ्यांमधील संगणकांपेक्षा अधिक विश्वासार्ह तसेच अचूक होते. त्याचप्रमाणे त्यांच्या कामाच्या वेगात देखील वाढ झाली आणि संगणकांद्वारे होणारा विजेचा वापर देखील खूप कमी झाला. या संगणकांना वातानुकूलनाची गरज नव्हती. अगोदरच्या पिढ्यांमधील संगणकांच्या तुलनेत हे संगणक स्वस्त होते. संगणकाची पाचवी पिढी. वैज्ञानिक पाचव्या पिढीतील संगणकांवर प्रचंड मेहनत करत आहेत व त्यात त्यांना बऱ्यापैकी यशही मिळत आहे. संगणकाची ही पिढी कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI या तंत्रावर आधारित आहे. हे संगणक बोललेले शब्द समजू शकतात, मानवी तर्कांचे अनुकरण करू शकतात, तसेच विविध प्रकारच्या सेन्सर्सच्या मदतीने आजूबाजूच्या गोष्टींना प्रतिसाद देऊ शकतात. प्रगत प्रोग्रॅमिंग आणि तंत्रज्ञानाच्या सहाय्याने खरी बुद्धिमत्ता म्हणजेच IQ असलेले संगणक बनवण्यासाठी वैज्ञानिक प्रयत्न करत आहेत. आपल्या रोजच्या जीवनात विविध क्षेत्रात संगणकाचा वापर होतो. व्यवसाय, प्रशासन, अभियांत्रिकी किंवा वैद्यकीय.